नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक दोनशे एकोणनव्वद, पंधरा ऑक्टोबर. मनोनिग्रह. मनाच्या निग्रहावर अनेक गोष्टी अवलंबून असतात. निर्भय होणे, दुःखाचा क्षय होणे, आत्मबोध होणे, अक्षय शांती मिळणे हे सर्व जन्मजन्मांतरीच्या अतूट, उत्कट व उत्तम साधनेने फळास येते. अन्यथा साधकांना इंद्रियांना वळण लावण्यापासून प्रयत्न करावा लागतो. अशा वेळी साधकाला प्रमाथी, चंचल, दुर्निग्रह या गीतेने मनाला लावलेल्या उपपदांची खरी शब्दशः प्रचिती येते. मग मनाला आवरण्यासाठी वैराग्याचा अभ्यास साधकाला आपापल्या प्रकृतीभेदाने करावा लागतो. प्रामाणिक साधकाला अत्यंत कठोरपणे, कडक अशा स्वनियंत्रणाने मनाला निग्रह साधावाच लागतो. आवड निवड, स्वभाव, पूर्वसंस्कार त्यानुसार मार्ग कोणता आपण स्वीकारायचं हे ठरवायचं. त्यातही भक्ती, ज्ञान, कर्म, योगमार्ग हे मनोनिग्रह म्हणजे हे स्वीकारून आपण मनोनिग्रह साधायचा. त्यासाठी वापरात येणारे शब्द वेगवेगळे असतात. जसे उन्मनी अवस्था, चित्तवृत्ती निरोध, अ अमनीभाव किंवा मनोनिग्रह हे कुठल्याही मार्गाने करायचा असतो तो मनोनिग्रहच. शब्द काहीही असले तरी मनाला भुरळ घालणाऱ्या अनेक गोष्टींना अभिलाषेपासून दूर ठेवायचे असते. घरदार, सत्ता संपत्ती, मन, सन्मान, विद्वत्ता, प्रतिष्ठा यांचा हव्यास टाळणे गरजेचे असते. मनोनिग्रह खूप अवघड आहे. गौडपाद मांडुक्य उपनिषदामध्ये सांगतात, त्यांच्या एका कारिकेत फार अवघड उपमा देतात. ते म्हणतात की दर्भाच्या टोकाने एक वेळ समुद्र उप उपसला जाईल, पण मनाचा निग्रह अवघड आहे. म्हणजे ही अतिशयोक्ती वाटली तरी इतकं मन अवघड आहे जिंकायला, हेच सांगितलं आहे. त्यासाठी साधकाने अवघड आहे म्हणून सोडून द्यावं असं नाही, तर धैर्य, सहनशीलता, तितिक्षा ही किती धरायला पाहिजे ह्याच्यासाठी धैर्य वाढवायसाठी त्यांनी ते सांगितलेलं आहे. संसाराचे झंगट मागे लावून मनुष्य अस्वास्थ्याने पिडले जातो आणि तसाच असतो, सगळे मनामध्येच, पण हे सगळे मनामुळे असते, असे स्वच्छ आणि स्पष्ट मत शंकराचार्यांचे आहे. विवेक चुडामणीत ते म्हणतात की काम आणि भोग हे रजोगुण परिणाम, पण ही त्याची संपत्ती तमोगुण दत्तक घेतो आणि त्यामुळे मन चंचल होते आणि सत्वगुणाचे अनेक उपाय करून प्रयत्नपूर्वक नियंत्रित मन केले पाहिजे.
कीर्तन, प्रवचन, उत्सव, महोत्सव, भजन, पूजन, पारायण, नामस्मरण, तीर्थयात्रा हे सर्व पारंपरिक उपचार झाले. पण सद्यस्थितीमध्ये रोज हळूहळू मनाला गोंजारून या संसार पसाऱ्यातून बोट धरून जास्त तोशिश न करता पंचसाधन हा सोपा मार्ग परमसद्गुरूंनी सांगितला आहे. यज्ञाने इदम न ममचे संस्कार करतो, दानाने डिटॅचमेंट साधते, कर्मसमर्पण कर्मसमर्पणाने जन्म मृत्यू फेरा थांबतो, स्वाध्यायाने मन आवरण्यासाठी आटोकाट प्रयत्न न करता तो मनाचा स्थायी भाव होतो. म्हणून साधकाने उत्तरोत्तर प्रगतीसाठी सहज व आपोआप मनोनिग्रह साधण्यासाठी पंचसाधन करणे गरजेचे आहे. यज्ञ, दान, तप करणं हे अनिवार्य आहे. धन्य मनोनिग्रह आणि धन्य पंचसाधन. नमस्कार.